आज पुन्हा एकदा आपली सर्वांची भेट होत आहे. आजच्या टिप्सला सुरुवात करूया. 1. दररोज दही खाणाऱ्या लोकांना इन्फेक्शन होत नाही. 2. मेथीची भाजी करताना फोडणीत थोडासा ओवा टाकावा, भाजी चवदार होते व भाजी खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होत नाही. 3. गाजर, काकडी, टोमॅटो, मुळा तसेच बीटाचे कच्चे सेवन केले असता वजन नियंत्रणात राहते. 4. दुधामध्ये हळद, वेलची पूड टाकून तयार कपभर किंवा ग्लासभर काढा दररोज झोपण्यापूर्वी पिला असता आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, झोप शांत येते, तणाव देखील कमी होतो, सर्दी खोकल्यासारखे संसर्गजन्य आजार देखील होत नाही. 5. वांग्याचं भरीत करताना त्यात थोडे पनीर हाताने कुस्करून टाकावे, भरीत खूप चवदार होते. 6. नारळाची किंवा टोमॅटोची चटणी बनवताना नारळ टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करत असताना थोडी चणाडाळ भाजून टाकावी, चटणी खूप रुचकर बनते. 7. तांदळाचे घावण पांढरे शुभ्र दिसण्यासाठी तांदूळ बारीक करताना थोडंसं ओलं खोबरं बारीक करून घ्या, घावण खूपच सफेद रंगाची दिसतात. 8. दही जर खूप आंबट झाले तर त्यात खोबऱ्याचा मोठा तुकडा थोड्या वेळासाठी टाकावा, दह्यातील आंबटपणा भरपूर प्रमाणात कमी होतो. 9. प्लास्टिकच्या भांड्यात गरम पेय किंवा गरम पदार्थ जास्त वेळासाठी ठेवू नये, त्याने कर्करोगाचा धोका होऊ शकतो. 10. कोमट पाण्यासोबत खजूर खाल्ल्याने खोकला होत नाही किंवा जमा झालेला कफ थोडा मोकळा होतो. 11. पनीरची भाजी करताना थोडंसं पनीर कुस्करून टाकावे, भाजीची ग्रेव्ही खूपच चवदार होते. 12. रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्याला खोबरेल तेल चोळून लावावे, त्याने चेहऱ्याची चमक वाढते व स्किन देखील ड्राय होत नाही. 13. आठवड्यातून एकदा तरी चेहऱ्याला व केसांना कोरफडीचा गर लावावा, त्याने त्वचा व केस मऊ चमकदार होतात, तसेच चेहऱ्यावर पुरळ होत नाही, त्वचेचा रंग देखील हळूहळू उजळतो व केसांमध्ये कोंडा देखील होत नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. 14. मूळव्याधीचा त्रास असेल तर नेहमी जेवण कमी मसालेदार व कमी तिखट खावे, असे केल्याने त्रास जाणवत नाही. 15. भटुरे थंड झाल्यावर वातड होऊ नये यासाठी मैदा मळताना पाण्यापेक्षा दही जास्त घ्या, थोडा बारीक रवा देखील टाकून हे मिश्रण छान मळून घ्या. भटुरे जास्त तेलकट देखील होत नाही, थंड झाल्यावर वातड देखील होत नाही. 16. नुसते मैद्याचे नान बनवण्यापेक्षा त्यात समप्रमाणात मैदा व गव्हाचे पीठ मिक्स करून घ्यावे. पीठ मळताना पाण्यापेक्षा दही जास्त घ्यावे, नान खूपच मऊ व चवदार बनतात. भेटूया नवीन टिप्ससोबत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.